प्रशासकीय इमारत पण आपण बारामतीची रंगरंगोटी वगैरे करून ते करतोय. या सगळ्या गोष्टी आपल्या चाललेल्या आहेत. आज जळोचीच्या अलीकड पण बारामतीमध्ये आणखीन काही दिवस पाणी पुरेल अशा पद्धतीनं स्टोरेज टँक तिथेही मोठं काम चाललेलं आहे. करोडो रुपयाची कामं त्या ठिकाणी चाललेली आहेत. आता मेडदमध्ये काय झालं? हे ते कुठं घ्यायचं? तुम्ही तुम्ही काय खरेदी विक्री संघाचा मालक झाला काय? हे आपण ठरवू. त्याच्यामध्ये ही बिल्डिंग झाल्यावर ते मध्येच येणार आहे. आमचा जो कॉम्प्लेक्स आहे ना, काय रे मार्केट कमिटीचा कॉम्प्लेक्स आहे म्हणतात, आमच्या कोपऱ्यावरच मध्ये येत नाही, ते मध्येच येत आहे. ते सगळं आम्हाला काढावं लागेल. तुम्हाला पर्याय जागा देऊ ना, संघही आपल्याच तिथंच देऊ.
आपण गाडी काढणार आहे.
हा, त्या गाड्यात आपण करार करू की आम्ही हे जागा द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तुमचे नवे गाळे होते तिथं एक गाळा आम्हाला सोयीच्या ठिकाणी द्यावा. त्या चेअरमनला विनंती करू, त्या चेअरमनला द्यायला लावू. त्याच्यामुळे काळजी करू नका. हे अरे तुम्ही ना तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय झालं काय मला?
नाही, काही वेळेला असं होतं की लोक लोकप्रतिनिधी काम करत असताना काही मतदार सुद्धा एक आपण काय बोलावं याचं तारतम्य न ठेवता डायरेक्ट हे काम झालंच पाहिजे हा असा जो आग्रह असतो त्या टायमाला एखाद्या वेळेला माणूस रागवणं हे साहजिक आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की तो मतदार म्हणून रागवतोय, तर तो समजवण्याचा प्रयत्न करत असतो की बोलण्याची पद्धत जर एखादा लोकप्रतिनिधी उलटा बोलला तर त्याची बातमी होते, पण एखादा सर्वसामान्य नागरिक बोलला तर त्याची बातमी होत नाही. म्हणून कदाचित रागाच्या भरात अजितदादांनी ते वक्तव्य केलं असेल.